स्वागत आहे संघर्षताई. नमस्कार. जेवण झालं का संघर्षताई? बोला, कमेंट करा. Like done. King दादांचं स्वागत आहे. Thank you संघर्षताई लाईक केल्याबद्दल. अंकुश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. बोला, काय म्हणता? किंग मेकर दादा नमस्कार. आपला अंकुश दादा आहे संघर्षताई. संघर्षताई नमस्कार. अंकुश दादा म्हणता, मेकर मेकर दादा कसे आहात? किंग मेकर दादा कसे आहात? संघर्षताई म्हणताय. ओके, thank you like केल्याबद्दल. मी मजेत आहे संघर्षताई. कमेंट करा, सर्वांच्या कमेंट वाचते. 2 मिनिटं द्या फक्त मला सर्वांनी. ए बापरे.
काय म्हणता संघर्षताई, जेवण झालं का? अंकुश दादा म्हणता, सोनालीताई जेवण झालं नसेल. हो, आताच स्वयंपाक झाला, फक्त आता भात टाकायचं आहे. आणि हाय भाग्यश्रीताई. जाऊ जी भाऊजी काय करत आणायची वाट बघत असे. नाही रे अंकुशदा, भाऊजींनी आज उलटून सांगितलं, स्वयंपाक करून ठेव माझ्या वाट्याचा. भाऊजींनीच तुझ्या आमंत्रण दिलंय आज स्वयंपाकाचं. 2 मिनिटं बरं का सर्वांना. खूप गरम होतोय, खूप. आले आले. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. ज्यांनी कोणी लाईक नसेल करेल तर लाईक करा. 2 मिनटं बरं का सर्वांचे वाचते. प्रवीण दादा स्वागत आहे. जाधव दादा 2 नंबर लाईक डन. कोणी कोणी 2 नंबर लाईक केलंय बाबा? इथं मला दोनच दिसतंय बरं का. कोणी कोणी केलंय 2 नंबर लाईक फक्त? आणि हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टिंगसाठी धन्यवाद जाधव दादा. मी जाधव दादाच म्हणणार बाबा, नाही तर शेवट खिचडी. नाही रे अंकुश दादा, बाजरीच्या भाकरी, कांद्याची भाजी, आता थोडासा भात घालते. हर हर महादेव, हर हर महादेव. जाधव दादांनी सपोर्टिंग पाठवली. हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टिंगसाठी धन्यवाद जाधव दादा. कधी कधी तुमचं नाव विसरते ना, म्हणून मी जाधव दादाच म्हणणार बरं का. चालेल ना? कमेंट करा. ज्यांनी कोणी लाईक करेल नसेल तर लाईक करा. कमेंट करा, बोला.
बोला बोला, कमेंट करा, शिवर बसू नका. या सर्वांनी खाली कमेंट करा. बोला. कमेंट अटकल्या का काय बाबा? आणि गुटगुटीत बाळा दादा स्वागत आहे. 4 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दादा तुझं नाव सांग रे बाबा. दादा तुझं नाव सांग. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. का जाधव दादाचे मी प्रवीण जाधव. हा तेच म्हणलं, मला थोडं कन्फ्यूज झाले ते जाधव दादा. <laughs> गुडगुडीत बाळ म्हटल्याबद्दल प्रवीण दादाला किती हसू आलं. जाऊ द्या, चांगलं आहे ना, उलटून तुम्हाला कोणतरी बाळ म्हणणार भेटलं. कमेंट करा, बोला सर्वांनी. आणि बालेराव दादांचं स्वागत आहे. जय जीव शिवराय प्रवीण दादा. बालेराव दादा म्हणता जेवण झालं का सर्वांचे? आणि कदम दादांचं स्वागत आहे. 5 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का जेवण आजीबाई? आता स्वयंपाक झालाय, थोड्या वेळाने जेवण करणार प्रवीण दादा. आणि पप्पा आले, 6 नंबर लाईक, thank you. खिचडी टाकायच्या काम चालू आहे वाटतं. नाही नाही, बाजरीच्या भाकरी कांद्याची भाजी केली आहे, आता थोडासा भात टाकते. भालेराव दादा. प्रवीण जाधव नमस्कार. पप्पा आले. प्रवीण जाधव दादा तुम्ही का? तुम्हीच असाल. सर्वांचे जेवण झाले का सांगा.
7 number like done. Thank you Praveen दादा. हो हो, ओळखलं ओळखलं प्रवीण दादाचे म्हणून. Thank you. जेवण झालं का प्रवीण दादा तुमचं? बोला सर्वांनी, सीसीवर बसू नका. आणि ओम नायरन 8 number like done. Thank you Praveen दादा. हो हो, ओळखलं प्रवीण दादा तुम्हीच आहे म्हणून ओळखलं. Thank you thank you, भरपूर सपोर्ट करताय म्हणून. Thank you 8 number like केल्याबद्दल प्रवीण दादा. कमेंट करा, बोला सर्वांनी. हर हर महादेव 353 sub done. Okay okay, thank you. Har Har Mahadev 9 number like done. Thank you thank you thank you. तुमचा चॅनल असेल प्रवीण दादा, तुमचा तो चॅनल असेल तर तुम्हाला त्याच्यावरून बी सपोर्ट करल मी. का आपलं एक.